ग्रहताऱ्यांच्या मार्गावर आज आपण अशा नेत्याची कुंडली पाहणार आहोत की जो नेता खवय्या म्हणून उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. एवढंच नाही तर एका राष्ट्रीय पक्षाचं अध्यक्षपदही त्यांनी स्वीकारलं, केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्रिपदही स्वीकारलं आणि सर्वोत्कृष्ट कामगिरी करून दाखवले. सबंध महाराष्ट्राला त्यांच्या कामगिरीचा अभिमान वाटावा असा हा मंत्री म्हणजे नितीन भाऊ गडकरी. नितीन भाऊ गडकरींची कुंडली काय सांगतेय हे आपण जाणून घेणार आहोत ज्योतिषरत्न प्रीती कुलकर्णी यांच्याकडनं आणि त्यांच्या राजकीय वाटचालीबद्दल बोलतील अनिल थत्ते. काय सांगते गडकरींची कुंडली? खवय्ये गडकरी, एक वेगळा गुण नेत्याचा आपल्याला इथे पाहायला मिळतो, पत्रिकेत दिसतोय.
हो, अगदी. कारण वृषभ लग्नाची पत्रिका आहे, धनस्थानामध्ये मिथुनेचा मंगळ आहे. त्यामुळे मी म्हणेन चटपटीत खायला आवडतं. म्हणजे नुसतंच खायला आवडत नाही असं नाही, तर गोड पदार्थ वगैरे आवडतात, पण तरी भेळ, पाणीपुरी वगैरे असं जे आपण म्हणतो ना चटपटीत तिखट वगैरे असले पदार्थ, नागपुरी स्पेशल पदार्थ त्यांना खूप आवडतात.
हा, तर्री पोहे.
अगदी अगदी.
मला सांगा, गडकरींचं जी कुंडली आहे काय असे योग आहेत?
<laughs>
एकीकडे पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांनी स्वीकारलं, नंतर पंतप्रधान पदाकरता त्यांचं नाव पुढे येता येता राहिलं, नुसतंच राहिलं नाही तर पक्षाचं अध्यक्षपदही सोडावं लागलं, पण पुन्हा मंत्री म्हणून, केंद्रीय मंत्री म्हणून सर्वोत्कृष्ट कामगिरी.
वृषभ लग्नाची असल्यामुळे लग्नी गुरु आहे, हा एक खूप सुंदर भाग पण या पत्रिकेतला आहे आणि हा त्रासदायक पण भाग आहे. म्हणजे थोडासा हट्टीपणा पण आहे, लहरीपणा पण आहे आणि तेवढंच मोल्ड होण्याची वृत्तीसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही नीट समजून उलगडून सांगितलं ना की मग तुमच्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट, पण जर ते त्यांच्यावर आले ना तर ते कोणाचं ऐकणार नाही. म्हणजे एकंदरीत दोघीही गुण दर्शवणारा ह्या पत्रिकेतला योग आहे. पंतप्रधान पदापर्यंत गेले पण होता होता राहिले, तर तो मेषेचा चंद्र आहे, व्ययस्थानामध्ये बसलेला बुधानी युक्त, म्हणून आजूबाजूच्या व्यक्ती हितशत्रू, मी अगदी व्यवस्थित शब्दात म्हणतीये, पक्षांतर्गत असलेले हितशत्रू तिथपर्यंत पोहोचू देत नाही. बुद्धीने लढले सगळे यांच्याशी, हे मात्र मनाने लढतात.
एकदम मोकळं ढाकळं व्यक्तिमत्व म्हणून आपण ओळखतो.
आपण एक टिपिकल वैदर्भी व्यक्तिमत्व ज्याला म्हणतो आणि विदर्भातले जे लेखक किंवा साहित्यिक कलाकार आपल्याला परिचित आहेत त्यांचा जो एक मोकळे ढाकळेपणा असतो तोच त्यांच्यापाशी आहे.
काय तुमचं त्यांच्या
त्यांच्याबाबत मी त्यांचा गुण हा आहे की मंत्री म्हणून ते इतके कार्यक्षम आणि नियोजनबद्ध काम करतात.
आणि भाषणामध्ये तर तो म्हणजे आज वक्त्यांमध्ये नंबर 1 आहेत.
रंगांविषयी काय सांगाल? त्यांना शुभ रंग कुठले आहेत?
यांच्यासाठी ना बहुतेक करून यांनी त्यांना आवडतात त्या शेड ते वापरतात किंवा त्या वापरल्या तरीही चालतील, पण निळ्या शेडकडे जाण्याचा यांनी प्रयत्न केला पाहिजे. किंवा आकाशी रंग आहे, light green colour, parrot green colour आपण म्हणतो ना आपण, तो लाईट ग्रीन कलरमध्ये यांनी शेड घेतल्या पाहिजे.
हां,
अशा शेडमध्ये यांना लाभ होणार आहेत.
लाभ. तर ते जे मला एक सांगा की नितीनजींची दोन रूपं मला दिसतात. एक ते दिल्लीमध्ये असले की एक ॲडमिनिस्ट्रेटर, मंत्री म्हणून हे असतात. नागपूरला आले की मात्र बिनधास्त, मग कुठे टू व्हीलरवर फिरतील, कुठे मेट्रोनी फिरतील, पायी सुद्धा फिरतात किंवा सायकलिंग करतानाही त्यांना आपण पाहिलेलं आहे.
मोकळे ढाकळे. बरोबर.
काय विलक्षणता आहे, काय त्याचं आहे?
सर कसं आहे ना की त्यांच्या बाबतीतला सर्वात मोठा जो त्यांचा ॲसेट आहे तो म्हणजे त्यांचं चारित्र्य.
हो
आज कुणीही चॅलेंज करू शकत नाही असा जर कोणी नेता असेल ना तो ते आहेत.
हो.
त्यांच्या सबंध आयुष्यामध्ये तो डाग त्यांना कधी लागला नाही. त्याचा आत्मविश्वास असल्यामुळे एक कधी कधी नैतिक अहंकार माणसाला येतो, तो त्यांच्यामध्ये तुम्हाला ठामठामपणे भरलेला दिसेल.
हां
त्याच्यामुळे लोकांना जे वाटतं की ते असे वागतात, असे बोलतात, हे करतात, कर्मठपणा जो दिसतो तो त्यांच्या चारित्र्यातून आलेला, म्हणजे तो गुणातून आलेला आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जिथे जिथे त्यांना असं वाटलं की हे माझ्या पक्षाला, माझ्या सरकारला कुठेतरी घातक आहे, तिथे ते नडले आणि त्यामुळे त्यांच्या पदांमध्ये ते अडले.
हां.
अदरवाईज ते काय जे व्हायचं ते झालेच असणार.
ज्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, जर पुन्हा केंद्रीय मंत्रिमंडळात आले तर पुन्हा हेच खातं घेतील ते, असं अनिलजी म्हणतात.
100%.
काय ग्रहतारे सांगतात?
इकडे ते जसे फ्री असतात तसे दिल्लीत नसतात. तिथे त्यांच्या आजूबाजूला आणि भारताचा विकास करायचा, त्याच्यानंतर आपल्या माणसांचा विचार करायचा, अत्यंत विचारी नेता मी यांना म्हणते. म्हणजे पारदर्शक आहेच, प्रामाणिक आहेच, पण विचारी सुद्धा नेता आहे. त्याच्यामुळे हे खातं हेच घेतील, पण अधिक त्याला अजून काही करता येईल का, किंवा माझ्या मते तर त्यांच्यावर अजून एखाद्या खात्याची जबाबदारीही पडेल.
सर यांचे हे जे प्रोजेक्ट्स आहेत ना, त्यांनी जे महत्वाकांक्षी सुरू केले ते लाखो लाखो करोडोंचे आहेत ना, हे पुरे करण्यासाठी अजून त्यांना 10 वर्ष हेच खातं घ्यावं लागेल.
ओके,
नाही, ह्या खात्यासोबत अजून एखाद्या खात्याची जबाबदारी पडण्याची शक्यता
ते घेणार नाहीत, ते घेणार नाहीत, ते घेणार नाहीत. अत्यंत जबाबदारीने एक घेतील आणि पुरं करतील,
एकच खातं,
नाही. माझ्या मते त्यांना ती स्वीकारावी लागू शकते आणि त्याच्यामुळे तब्येतीकडे थोडं दुर्लक्ष होऊ शकतं.
दुर्लक्ष,
ते होईल.
म्हणूनच त्यांनी ती स्वीकारावी जबाबदारी, पण त्याच्यात अजून कोणीतरी 2 मदतनीस वाढवावेत असं मी एक सल्ला देईन.
वाढ. ओके, खूप खूप धन्यवाद आपण इथे आलात आणि छान रंजक माहिती सांगितली. थत्त्यांनी जे सांगितलं त्यानुसार गडकरी पुन्हा एकदा हे खातं घ्यायला उत्सुक असतील, हेच खातं घेतील यात शंका नाही. परंतु प्रीतीजी म्हणतात त्याप्रमाणे या खात्याबरोबर अजून एक दोन खात्यांचा भार हा त्यांच्यावर पडू शकतो. नेमकं काय होणार आहे 23 तारखेनंतर आपल्याला कळेलच, त्यामुळे वाट पाहूया 23 तारखेची. या कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय, पण पुढच्या वेळेला आपल्याबरोबर असणारे एका फायर ब्रँड नेत्याची कुंडली. हा फायर ब्रँड नेता कोण आहे पाहत राहा ABP माझावर.